मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून आलेली ही महत्त्वाची अपडेट महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आपण पाहतोय की देशाच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला सर्वांग सर्वीकडेच पाहायला मिळते. मात्र इथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार विजय, तर जवळजवळ सत्तावन्न आमदार अपात्र. नेमकी काय घडते बातमी मित्रांनो सविस्तर जाणून घेऊया. एकनाथ शिंदेचा दिल्ली दौरा, इकडे उद्धव ठाकरेंचा मात्र विजयोत्सव. सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या घडामोडी सध्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. त्या घडामोडी पोहोचत असताना देशाचं राजकारण मात्र अतिशय शांतपणे उद्धव ठाकरे हाताळताना आपण पाहतोय. ते हाताळण्याची शक्यता भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदेना होती. मात्र इकडे दिल्लीतून निकाल येण्याच्या अगोदरच उद्धव ठाकरेंचा मात्र मुंबईसह दिल्लीमध्ये जल्लोष सुरू आहे. सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या बद्दलची अंतिम लढाई, अंतिम सुनावणी उद्धव ठाकरेंच्या पथ्यावरती पडताना दिसत आहे. देशाच्या राजकारणामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग असेल किंवा महाराष्ट्राचे विधिमंडळाचे अध्यक्ष असतील राहुल नार्वेकर यांना मोठा फटका बसल्याचं जाणवतंय. या फटक्यानुसार महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रावरती उद्धव ठाकरेंचा आवाज आता घुमताना दिसू लागलाय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी लावून धरलेली सुप्रीम कोर्टातील ही याचिका आता मात्र भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तोंडावरती पाडल्याशिवाय शांत बसणार नाही. कारणही तसंच आहे. मित्रांनो, ज्या प्रकारचा शिवसेना फुटल्याच्या नंतर घोळ केला गेला, पक्ष आणि चिन्ह देण्याची जी प्रक्रिया राबवली ती प्रक्रिया आता उलटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्राचं राजकारण आपण जर पाहिलं गेलं तर या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा वर्चस्व आपणाला गेल्या कित्येक महिन्यांपासून पाहायला मिळतोय आणि हा वर्चस्व पाहायला मिळत असताना ठाकरेंची मात्र जबरदस्त ताकद सध्या सगळीकडेच आहे आणि सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरे यांच्या विजयावरती लवकरच शिक्कामोर्तब होईलच. परंतु महाराष्ट्रात आता ठाकरेंचा आवाज कसा काय घुमतोय, ठाकरेंच्या हाती पक्ष आणि चिन्ह, शिंदेच्या सगळेचे सगळे आमदार कसे अपात्र, या घडामोडी आपण पाहूया. मित्रांनो, आता मात्र देशाच्या राजकीय पटलावरती आपणाला वेगवेगळ्या घडामोडी आता पाहायला मिळत आहेत. एकनाथ शिंदेचा पहाटेचा दिल्ली दौरा आणि दिल्ली दौऱ्यामध्ये झालेल्या वेगवेगळ्या गोष्टी याच सगळं शिवसेनेचा निकाल सांगून जातात.
शिवसेनेच्या निकालावरती सुनावणी आल्याच्या नंतर दरवेळेस एकनाथ शिंदेंचा अगोदर दिल्ली दौरा येतो. या दिल्ली दौऱ्यामध्ये प्रमुख गोष्टी त्याच गणल्या जातात, जो म्हणजे निकाल, सुप्रीम कोर्टाचा निकाल शिंदेच्या बाजूने लागावा अशी अपेक्षा त्यांची असते. त्यामुळे द दर पहाटेच एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना होतात. परंतु आता मात्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे एकनाथ शिंदेंची शिवसेना पुढचे फक्त पंधरा दिवस महाराष्ट्रामध्ये राहतील, त्यानंतर त्यांचा पक्ष संपूर्ण पक्ष संपेल आणि आमदारांना खासदारांना एकच भाजपा पर्याय देईल, ते म्हणजे भाजपात प्रवेश करायचा. त्यानुसार त्यांना कुठेही जाता येणार नाही. भारतीय जनता पार्टीला देखील हेच हवं आहे. उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळावं ही देखील भारतीय जनता पार्टीच्या बऱ्याच अंशी नेत्यांची भावना असल्याचं सध्या तरी जाणवत आहे. म्हणून तर एकनाथ शिंदेंना, त्यांच्या आमदारांना, त्यांच्या मंत्र्यांना भाजपा सतत टार्गेट करत असते. टार्गेट करत असताना देशाच्या राजकारणात देखील उद्धव ठाकरेंचा दबदबा आपणाला सगळीकडेच पाहायला मिळतो आणि हा दबदबा सध्या सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंचा आवाज बुलंद केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, यापुढे आपण जर जाऊन पाहिलं तर महाराष्ट्राचं राजकारण ठाकरेंच्या भोवती कसं फिरतंय, एकनाथ शिंदेंना कसा धक्का बसतोय ते देखील आपण पाहणार आहोत. सुप्रीम कोर्टामधून एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना आता अपात्रतेची नोटीस कोणत्याही क्षणी येऊ शकते. कारणही तसंच आहे. उद्धव ठाकरेंनी तीन महत्त्वाच्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केल्या आहेत. एक याचिका आहे ती म्हणजे निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात. दुसरी याचिका आहे ती म्हणजे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या राहुल नार्वेकर यांच्या विरोधात आणि तिसरी महत्त्वाची याचिका आहे ती म्हणजे मित्रांनो शिंदेगटाचे चाळीस आमदार यांच्या विरोधात. या तीनही याचिका सध्या रडारवरती आहेत. उद्धव ठाकरेंच्या बाजूने तीनही याचिकांचा निकाल लागणार आहे. जर एका याचिकाचा निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागला तर तीनही ठिकाणी ठाकरेंचा प्रचंड दबदबा राहील हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. केंद्रीय निवडणूक आयोगाने भली मोठी चूक करत ठाकरेंच्या हातातून पक्ष आणि चिन्ह घेऊन शिंदेंना देणं हे आता त्यांना खूपच महागात पडणार आहे. त्याचवेळी आमदारांनी जेव्हा उद्धव ठाकरेंची साथ सोडली, सर्वांनी एकत्र साथ सोडली नव्हती. काही आमदार गेले, त्यानंतर काही आमदार वापस आले, त्यानंतर सगळे आमदार गेले. यामुळे पक्षांतर्गत कायद्याचा इथे खूप मोठा उलटफेर झाल्यामुळे शिंदेना देखील मोठा धक्का या ठिकाणी बसतोय. आणि राहुल नार्वेकर यांच्याकडे जेव्हा ही संपूर्ण याचिका, संपूर्ण प्रकरण आलं तेव्हा त्यांनी कोणत्याही प्रकारचा अभ्यास न करता यावरती निकाल दिला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या हातातून शिवसेना आणि पक्षाचं चिन्ह शिंदेंना देण्यात आलं. या तीनही याचिका त्याच जागेवर येऊन फिरतात जिथे मात्र भारतीय जनता पार्टीला बडा धक्का बसणार आहे. शिंदे गट देखील अस्वस्थ आहे. आपल्या हातून जर पक्ष आणि चिन्ह बाद झालं तर आपले सगळेच आमदार अपात्र होतील, त्यांनाही महत्वाची भीती आहे. राहुल नार्वेकर यांना देखील नोटीस सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई देऊ शकतात. तसेच केंद्रीय निवडणूक आयोगावर देखील जोरदार ताशेरे केंद्रीय सुप्रीम कोर्टाचे वकील देऊ शकतात. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती पुढे पुढे घडून येतीलच. सध्या मात्र उद्धव ठाकरे यांची बाजू प्रचंड अवजड जड असल्याचं सध्या बोललं जात आहे. इकडे मात्र एकनाथ शिंदेंना आणि भाजपला जोरदार धक्का सुप्रीम कोर्टातून मिळणार का याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आणि जर हा धक्का बसला तर मात्र महाराष्ट्रात खूप मोठी राजकीय खेळी उद्धव ठाकरे जिंकतील हे पुन्हा पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा वर्चस्व आपल्याला पुढील सहा महिन्यात पाहायला मिळेल. जेव्हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका संपतील तेव्हा एकनाथ शिंदेंची भाजपला असणारी गरज ही देखील संपून जाईल. तेव्हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील सगळेच आमदार, खासदार, मंत्री हे भाजपमध्ये विलीन होतील, तेव्हाच त्यांना समजेल की उद्धव ठाकरे खरे होते. एकनाथ शिंदेंना देखील भाजपमध्ये विलीन होण्यास भाजपचे ज्येष्ठ नेते सांगतील अशी देखील शक्यता सध्या निर्माण झाली. त्यामुळे शिंदे गट पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये भाजपमध्ये विलीन झाला तर आपल्याला नवल वाटायला नको. आणि त्याच अकरा, बारा, तेरा, चौदा या तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये त्यांचा पक्ष आणि चिन्ह तसेच संपूर्ण निकालाची प्रक्रिया उद्धव ठाकरेंच्या बाजूने येऊ शकते, ही देखील महत्त्वाची बाब आहे. परंतु आपल्याला वेळ पाहावी लागेल ती म्हणजे नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत. त्यानंतर मात्र निकाल देखील हाती येईल आणि पक्षचिन्ह देखील उद्धव ठाकरेंच्या हाती येईल. हीच बातमी महाराष्ट्रात सध्या शिंदे गटाला अस्वस्थ करते. याच एका बातमीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मित्रांनो खूप मो-, मोठी खेळी उद्धव ठाकरेंनी खेळल्याचं सध्या बोललं जातंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंचा हा दबदबा शिंदे गटाला भारी पडेल, शिंदेच्या शिवसेनेला कोमात पाठवतील अशी देखील शक्यता आहे. आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.